विद्यार्थी मित्रांनो, Math Marathi या चॅनलवरती तुम्हाला इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS तसेच इयत्ता तिसरी चौथी MTS BTS सैनिकी स्कूल या गणित विषय या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेच्या गणित विषयाचे दररोजचं लाईव्ह तासिका असतात. त्या जर तुम्हाला करायच्या असतील तर 7588546308 हा स्क्रीनवर दिसणारा जो नंबर आहे तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्यावरती तुम्ही मॅसेज करा. व्हॉट्सअपवरती तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी त्या ठिकाणी तुम्हाला त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं तासिका करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही आपली दशांश अपूर्णांक व व्यवहारी अपूर्णांक यांचे एकमेकात रूपांतर नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील मधील पहिला प्रश्न काय आहे आपण आजच्या तासिकेमध्ये अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे 12.1/16चे दशमान सममूल्य किती? 12.1/16चे दशमान सममूल्य, दशमान म्हणजे दशांशातले सममूल्य, त्याची समान किंमत दशांशातली कोणती आहे ही काढायचं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करूया आपण, याची दशांशातली आपल्याला किंमत काढायची आहे. तर याचं काय करू, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, हा काय आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक किंवा अपूर्णांक किंवा मिक्स्ड फ्रॅक्शन, संयुक्त अपूर्णांक किंवा मिक्स अपूर्णांक. तर ह्याला आपल्याला अगोदर अपूर्णांकामध्ये रूपांतर करू. ह्याचं आपण काय करू आता, अपूर्णांकामध्ये रूपांतर करू. अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजे ह्या 16चा आणि 12चा गुणाकार करा. 16 गुणिले 12, 12 सकम 72ला 2 हातचे 7, 12 1 12, 12 आणि 7 19, 192मध्ये 1 मिसळा 193, हे 193 छेदामध्ये 16. आता काय करा, आपल्याला ह्याला दशांशामध्ये रूपांतर करायचे तर हे 193 छेद 16, 16नं भाग घाला, 16 1 16, 16 1 16, किती उरले 3 उरले, 33 झाले, 16 दोन्ही 32, 1 उरला, भाग जाते का जात नाही, दशांश द्या, 1 उरला भाग जात नाही, दशांश दिला, 10 झाले, तरी 16पेक्षा लहान आहे, भाग जात नाही, 0 द्या, 100 झाले, 10 झाले, दशांश देऊन 1 उरला, दशांश दिला, 10 झाले, जात नाही म्हणून 0 दिला, परत तिथं 0 घेतला, 100 झाले, 100ला 16नं भाग घाला, 16 सखी 96, 4 उरले, 40 झाले, 16 दोन्ही 32, 40मधून 32 गेले, 8 उरले, 80 झाले, 16 पंचे 80 म्हणजे 12.0625 हे उत्तर येईल. याचं दशमान सममूल्य काय येईल, 12.0625 हे उत्तर येईल. तर 193ला 16नं पहा आपण भाग घालू. 16 एक 16, 3 उरले वरचे घेतले 3, 16 दुनी 32, 1 उरला, भाग जातनी दशांश दिला 0, भाग जातनी म्हणून परत 0 दिला, 100 झाले, 16 सखी 96, 4 उरले 40 झाले, 16 दुनी 32, 8 उरले 80 झाले, 16 पंचे 80 आलं. 12.0625, 12.0625, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, 0.04 या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल? चला, वरचा आपण व्यवहारी अपूर्णांकातला दशांश अपूर्णांकात लिहिला. हा दशांश अपूर्णांक आहे, याला व्यवहारी अपूर्णांकात 0.004 याला आपल्याला काय करायचे? व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजे 0.004, दशांशाच्या पुढे किती अंक आहेत? 2 अंक आहेत. प्रत्येकाचा छेद काहीच नसतो म्हणजे काय असतो? 1 असतो, बरोबर आहे, हे तर माहिती आहे. मग आता आपल्याला हे दशांश चिन्ह काढून टाकावं लागेल. दशांश चिन्ह जर काढलो तर काय होतं? दशांश चिन्ह काढायचं म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? हे एकचा दशांश कुठं आहे? इथं आहे. मग ह्याच्या पुढं 2 शून्य देऊ. इथंही दशांशाच्या पुढं 2 अंक आहेत, इथंही 2 अंक आहेत. मग समान झाले, छेदात 2 अंशात 2 समान झाले. मग समान झाल्यावर दशांश चिन्ह निघून गेलं, काय राहिलं? 4 छेदामध्ये 100, 4 1 4, 4 दुनी 8, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20, काय आलं? 1 छेद 25, 1 छेद 25 आलं का? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक डी 1 छेद 25 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू आपण, हे सॉरी पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 3 का आहे? 19.01 भागिले किंवा छेदामध्ये 57.03 ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा. अति म्हणजे लहानात लहान, संक्षिप्त रूप द्या, म्हणजे त्याला भाग घाला आणि त्याचं जेवढं त्याला लहान करता येईल या संख्येला तेवढं लहान करा. अतिसंक्षिप्त रूपात लिहा. मग काय करा, काय संख्या 19.01 छेदामध्ये 57.03. आता दशांशाचा भागाकार करत असताना काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, ह्या दशांशाच्या पुढं अंशामध्ये किती अंक आहेत? 2 अंक आहेत. छेदामध्ये किती अंक आहेत? 2च अंक आहेत. बरोबर आहे. अंशामध्ये सुद्धा दशांशाच्या पुढं 2 अंक आहेत आणि छेदामध्ये सुद्धा दशांशाच्या पुढं 2 अंक आहेत. किंवा उजवीकडून 2 अंक सोडून दशांश आहे अंशामध्ये आणि छेदामध्ये सुद्धा उजवीकडून 2 अंक सोडून दशांश आहे. मग भागाकार करते वेळेस काय करायचं दशांशाचा? जर हे समान असतील तर हे दशांश चिन्ह निघून जाते. अंशामध्ये आणि छेदामध्ये जर दशांशाच्या पुढं समान अंक असतील तर दशांश नाहीसा होतो, निघून जातो. मग आता ही संख्या काय राहिली? 1901 छेदामध्ये 5703. आता ही संख्या पाहिल्या पाहिल्या तुमच्या एक लक्षात येते का बघा. ही 19चा जर पाडा येत असेल तर तुमच्या लक्षात येते काय? 19 1 19, 19 दुनी 38, 19 त्रिक 57, म्हणजे 1900च्या तिप्पट किती आहे? 5757 म्हणजे 5700. आणि हे 1च्या तिप्पट 3 म्हणजे हे 1901च्या तिप्पट आहे. कोणती संख्या? छेदातली 5703. बघा आहे का नाही? 3 1 3 0, 3 9 27ला 7, हातचे 2, 3 1 3 आणि 2 5 आहे. मग ही 1901 1 1 आणि 1903 काय? 5703. म्हणजे ह्याचं उत्तर काय आलं? तर उत्तर आलं 1/3. उत्तर काय येईल? 1/3 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. अशा पद्धतीने दिलेलं असतं. थोडंसं आपल्या डोक्याला थोडी चालना द्यायची, म्हणजे काय नेमकं एवढा मोठा भागाकार करायचा तर तिथं काय दिलं असतं? सोपंच दिलं असतं एकदम. आपण फक्त ते अंक बघतो, हे आता ही 2 न जात नाही, 3 न जाते का? जात नाही 3 न बी. मग आता कसं करावं? अंशात 3 न जाते का? 9 1 10 1 11 जात नाही, मग 4 न जात नाही, 5 न. त्याच्यापेक्षा थोडं शांत डोक्यानं जर आपण पाहिलं तर ती तिप्पट आहे त्याची. अंशात जी संख्या आहे त्याच्या तिप्पट संख्या छेदामध्ये आहे. मग उत्तर काय आलं? 1/3, पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, Math Marathi या चॅनलवर तुम्हाला नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय 1.1 गणिताचे स्वाध्याय 1.1 पासून स्वाध्याय 15.3 पर्यंतचे सर्व 15 घटक जे आहेत त्याच्यामध्ये जेवढे स्वाध्याय आहेत तेवढे सर्व स्वाध्याय सोडवलेले तुम्हाला या ठिकाणी नवोदय स्वाध्याय या प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पहिल्या स्वाध्यायापासून शेवटच्या स्वाध्यायापर्यंत सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. पुढचा प्रश्न काय आहे? 23 छेदामध्ये 1000 या संख्येचे दशांश रूप कोणते? म्हणजे हे 23 छेदामध्ये 1000 ही संख्या आहे, ह्याचं दशांश रूप कोणतं? आपण जो पहिला प्रश्न जसा सोडविलता तसाच आहे. पहा, 23 भागिले 1000. आता 1000 भाग जाते का? जात नाही. मग दशांश द्या, 230 झालं. तरी भाग जाते का 230ला? नाही, ह्याच्यापेक्षा लहान आहे म्हणून इथं शून्य द्या, इथं झाले 2300. आता 1000ची दुप्पट किती झाली? 1000ची 2 पट किती? 2000. मग वजाबाकी करा, काय राहते? 300 राहते. मग दशांश दिल्यामुळे इथं शून्य, काय येते? 1000ची 3 पट 3000. हे भाग गेला, बाकी काय उरली? शून्य. उत्तर काय आलं? 0.023 हे उत्तर येते. काय येते उत्तर? 0.023. त्याच पद्धतीनं तुम्हाला मी आत्ता सांगितलं होतं, 10, 100, 1000, 10,000 असं जर दशमान म्हणजे 10च्या पटीमध्ये जर संख्या असतील छेदामध्ये तर काय करायचं? हे किती शून्य येते? 1 2 3. अंशामध्ये किती अंक आहेत? 2. मग आता इथं 3 शून्य येतं, मग 3 अंक 3 शून्य जर कट केलं तर आपल्याला अंशामध्ये उजवीकडून 3 अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागते. मग काय करायचं? हे आता 2च अंक आहेत, एक अंक कमी पडला म्हणून इथं शून्य द्या. आता झाले का 3 अंक? मग आता दशांश द्या. हे 3 शून्य कटले, दशांश इथं आला. उत्तर काय आलं? 0.023 हे उत्तर येईल. काय? 0.023 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी? 2.9/25 ही संख्या दशांशात लिहा. ही संख्या काय करायची? दशांशात लिहायची. तर मग काय करायचं तुम्हाला दोन पद्धतीने सांगतो. 2.9/25ला हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. 25 दोन्ही 25 गुणिले 2, 25 दोन्ही 50, 50 आणि 9 किती झाले? 59/25. आता या 59ला 25न भाग घाला, 25 दोन्ही 50, 9 उरले, भाग जात नाही, दशांश दिला, दशांश दिल्यामुळं 9 उरले होते 90 झाले. 25 त्रिक 75, 15 उरले, 25 त्रिक 75, 15 उरले, 150 झाले, 25 सख 150 म्हणजे 2.36. याचं उत्तर 2.36, पर्याय क्रमांक सी हे येतं. एक पद्धत अशी आहे. दुसरी पद्धत 2.9/25. तर काय करायचं, हे 2 पूर्णांक जे आहे हे पूर्णांक जशाला तसं, मग 9ला भाग जाते का 25न? जात नाही. मग इथं दशांश द्या, इथं शून्य घ्या, 90 झाले. 25 त्रिक 75, 90मधून 75 गेले, 15 उरले, दशांश दिल्यामुळे शून्य येतो ऑटोमॅटिक, 150 झाले, 25 सक 150 म्हणजे 2.36. या दोन्हीपैकी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या सोप्या पद्धतीने करू शकता. खूप सोपा प्रश्न आहे. आलं का लक्षात? चला लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय पाहू.
प्रश्न काय आहे आपल्यासाठी? कंसामध्ये 1/2 अधिक 3/8 अधिक 7/16 चा दशमान सममूल्य म्हणजे दशांश सममूल्य कोणता, म्हणजे याची किंमत दशांशामध्ये काय, थोडक्यात आज अर्थ असा आहे. मग आता हे 16 8 आणि 2, हे 2 8 आणि 16 ह्याचा लसावी काढा. छेद समान करण्यासाठी बे एक बे, बे चोक 8, बे आठी 16, बे दुनी 4, बे चोक 8, बे एक बे, बे दुनी 4, बे एक बे, बे दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16. छेद काय होतो समान, आणि सगळ्याचं चिन्ह काय हे बेरीजच आहे. मग छेद किती झाला 16. या 2चा छेद 16 करण्यासाठी कितीनं गुणावं लागेल? 8नं. अंशाला 8नं गुणा 1 आहे, 8 1 8 अधिक या 8चा छेद 16 करण्यासाठी 8ला कितीनं गुणावं लागेल? 2नं. अंशाला 2ने गुणा, 3 दुनी 6 अधिक 16 1 16 हे 7. मग काय आलं इथं? 8 आणि 6 14, 14 आणि 7 21, 21 छेदामध्ये 16 आलं आहे का उत्तर? हे अपूर्णांकात आले नाही. मग आपल्याला तिथं कशात दिले? प्रश्नच विचारलाय दशमान सममूल्य म्हणजे दशांशातलं ह्याचं किंमत काय. मग काय करा, 16 1 16, 16 1 16, 21मधून 16 गेले 5 उरले, भाग जाते का नाही, मग दशांश द्या, दिला दशांश. तुम्ही इथंच लिहा, मी उगं तुम्हाला समजण्यासाठी इथं लिहितोय. हे दशांश दिला, 5 उरले होते, दशांश दिला, 50 झाले. 16 त्रिक 48, 50मधून 48 गेले, किती राहिले? 2 राहिले, 20 झाले. 16 1 16, 16 1 पहा, 16 1 16, 5 उरले, 50 झाले, दशांश म्हणजे दशांश दिला, 50 झाले. 16 त्रिक 48, 50मधून 48 गेले, किती राहिले? 2 राहिले, 20 झाले. 16 1 16, 20मधून 16 गेले, 4 राहिले, 40 झाले. 16 दुनी 32, 40मधून 32 गेले, 8 उरले, 80 झाले. 16 पंचे 80 म्हणजे काय आलं? 1.3125. उत्तर काय येईल आपलं? 1.3125 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्वाध्यायामधील हा शेवटचा प्रश्न आहे. आपला स्वाध्याय 7.1 हा आपला चालला आहे. तर या ठिकाणी तर पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यास 2.75 अधिक 1.25 अधिक 4.75 वजा 3.80 म्हणजे काय आहे? 2.75 वजा 1.25 अधिक 4.75 वजा 3.80 ह्याचं आपल्याला उत्तर काढायचे. अगोदर काय करू आपण, हे सोडवू, बरोबर आहे. तर पहा या ठिकाणी काय करू, ह्या दोघाची वजाबाकी करू. दशांशाची वजाबाकी आणि बेरीज करत असताना उभ्या मांडणीनं करा शक्यतो, कारण की दशांशाच्या खाली दशांश चिन्ह आलं तर उत्तर बरोबर येतं. 2.75. मग दशांशाच्या खाली दशांश द्या, हे 1 दशांशाचं इकडं आहे आणि हे 2 हे 5, वजाबाकी 5 5 गेले 0, 7मधून 2 गेले 5 राहिले, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह, 2मधून 1 गेला 1, काय आलं 1.50 अधिक 4.75 वजा 3.80. मग या दोघाची बेरीज करा, 1.50 अधिक 4.75 बेरीज करा, हे 5 7 आणि 5 12ला 2, हातचा 1, 4 आणि 1 5 आणि 1 6, काय आलं 6.25 वजा 3.80. आता वजाबाकी करा, वजाबाकी करा, काय आहे 6.25 वजा 3.80, 5मधून 0 गेले 5 राहिले, 2मधून 8 जात नाही, इथला हातचा इथं घ्या, 12मधून 8 गेले 4 राहिले, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह, इथला हातचा इथं घेतला होता 12 झाले, इथं राहिले आता 5, 5मधून 3 गेले 2, म्हणजे उत्तर काय आलं 2.45. पर्याय आता आहे का? नाही. मग ह्याला काय करायचं आपण, हे दशांश काढून टाकायचा, म्हणजे ह्याच्या छेदामध्ये दशांशाच्या पुढे 2 अंक आहेत, मग ह्याच्या छेदामध्ये काय येणार 2 0, म्हणजे 245 छेदामध्ये 100. आता आपल्याला 245 छेदामध्ये 100 आहे, तर ह्याला आपल्याला काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. तर अगोदर 5 न भाग जाते बघा, 5 दुनी 10 0, 5 चोक 20, 4 उरले 45 झाले, 5 9 45, काय आलं 49 छेदामध्ये 20. तर 20 न भाग घाला, 20 दुनी 40, 20 एक 20, 20 दुनी 40, 49मधून 40 गेले किती राहिले 9 उरले आणि छेदामध्ये 20 जशास तसे, म्हणजे उत्तर काय आलं आपलं 2.9 छेद 20 हे उत्तर येईल. काय येईल 2.9 छेद हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे.
सॉरी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले 7.2मधील हे 7 प्रश्न संपलेले आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला या ठिकाणी थांबूया आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.